नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. आज तुम्हाला रब्बी हंगामामधील खत वापरणे कोणते वापरणे, तसं रंग रब्बी हंगामासाठी बियाण्याची निवड कोणती करावी, यासाठी त्याआधी रंग रब्बी हंगामाच्या आधी तणनाशक कोणते मारावे, मशागत कोणती करावी याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ चालू होण्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येईल तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, आता रब्बी हंगामाची सुरुवात झाली आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर आता तुमचे जर रान वापशाला आले असतील तर तुम्हाला जर सात ते आठ दिवसात आता पेरणी करायची असेल तर तुम्ही पहिल्यांदा एक तणनाशक मारून घ्या. तणनाशकमध्ये सुरुवातीला तुम्ही एक मिरा एकाहत्तर म्हणून तणनाशक आहे, ते वीस लिटर पंपासाठी दीड पुडी म्हणजे दीडशे ग्रॅम व त्यामध्ये ओझन हे वीस लिटर पंपासाठी दीडशे एम एल टाका. दोन्ही मिक्स करून फवारा, दोन तीन दिवसात जळून जाईल, पण सातव्या किंवा आठव्या दिवशी पेरू शकता. या व्यतिरिक्त या दोन तणनाशक सोडून कोणतेही तणनाशक वापरू नका, नाहीतर तुम्हाला पेरणी उगवण्या उग पेरणी केल्यानंतर उगवून क्षमता ही कमी होऊन जाईल. त्यानंतर मशागत कोणती करायची, जर तुमचं तण मरून गेलं तर मग तुम्हाला रोटरच मारावं लागेल. जर गहू पेरायचा असेल तर रोटर मारा, जर ज्वारी पेरायची असेल तर पाळी मारा, हरभरा करायचा असेल तरी पण पाळीच मारा. गव्हाला पे रोटर का मारायचा, कारण त्याला जर आपल्याला कांद्याच्या सरीयंत्राने पेरणी करावी लागते, वाफा निघण्यासाठी हा रोटर मारून घेणे गरजेचं आहे. तिसरा मुद्दा म्हणजे आता बियाण्याची निवड. बियाण्यांची निवड म्हणजे आता मी गव्हामध्ये सांगतो. आता गव्हामध्ये आपला हा रेग्युलर जे एकवीस एकोणनव्वद आहे त्याच्यावर बॅन आलेला आहे, म्हणजे गव्हर्नमेंटने का आणले आहे की त्या गव्हापासून शरीराला माणसाचा धोका व्हायला लागला, त्यामुळे बॅन आलं आहे. त्यामुळे आता एकवीस एकोणनव्वद जरी असले तुम्ही मार्केटमध्ये तरी ते चांगले प्रतीचे नसणार आहे, त्यामुळे तुम्ही एकवीस नव्वदचा नाद सोडा. तुम्हाला जसं सांगतो दुसरी टॉप पाच व्हरायटी सांगतो. ते महाराजा, परत निर्मलचा अजय बहात्तर, किसान ॲग्रोचा चारशे शहाण्णव नंबर, अजित एकशे दोन व आपला जुना एकवीस एकोणनव्वद जर तुमच्या मार्केटमध्ये भेटला तर ते पण घ्या. त्यानंतर हरभरामध्ये तुम्हाला व्हरायटी दोन सांगतो चांगल्या. एक आहे विजय. विजय हा लहान असतो व गावरानमध्ये येतो, उताराही चांगला येतो. आणि दोन नंबर आहे दिग्विजय. दिग्विजय हा मोठा असतो दाणा, पण त्याचाही चांगला उतार येतो. तुमच्या मार्केटच्या हिशोबाने ते पेरू शकता. आणि ज्वारीमध्ये दोन व्हरायटी सांगतो, एक आहे मालदांडी व एक आहे जूट. मालदांडी ह्या आपल्या रेग्युलरमध्ये येते, पण जूट हे खायसाठी चांगले असते, पण ते पण कमी उतार येतो त्याचा.
या बियाण्यांची निवड कोणतीही करा तिन्ही पिकाच्या, गहू, ज्वारी, हरभरा. आता तुम्हाला खताचं नियोजन सांगतो. खत या तीनही पिकासाठी सर्वोत्तम असं एक नंबर खत म्हणजे वीस वीस झिरो तेरा हे पेरा. वीस वीस झिरो तेराच का सांगतो, कारण वीस वीस झिरो तेरा म्हणजे वीस टक्के नत्र, वीस टक्के स्फुरद व झिरो टक्के पोटॅश आहे. पोटॅशचे सध्या कोणत्याही पिकाला गरज लागत नाही आणि तेरा टक्के सल्फर आहे. सल्फर हे चांगले काम करते, त्यामुळे वाढ उंची ह्यासाठी तुम्ही वीस वीस झिरो तेरा हे खत शंभर टक्के पेरा. फक्त गव्हाला त्यानंतर एक महिन्याभराने एक युरिया फेका. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र, धन्यवाद.